फुटपाथ रस्त्यांवरील अतिक्रमण व अस्वच्छता यामुळे डोंबिवली स्टेशन परिसराला बकालपणा आला होता. डोंबिवली पूर्व, डोंबिवली पश्चिम स्टेशन परिसरात सुशोभीकरण व स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी केडीएमसी व राज्य शासनाच्या माध्यमातून पन्नास लाखांचा निधी मंजूर करण्यात आलाय. आज या कामाचं भूमिपूजन माजी स्थायी समिती सभापती युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. सुशोभीकरण स्वच्छता मोहिमेअंतर्गत स्टेशन परिसरात डिव्हायडरमध्ये झाडांची लागवड, रस्ते दुरुस्ती, भिंतीपुलांना रंगरंगोटी, त्याचप्रमाणे आकर्षक देखावे साकारण्यात येणार आहेत. त्यामुळे येत्या काही महिन्यात डोंबिवली स्टेशन परिसराचा कायापालट होणार असल्याचं युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी सांगितलंय. यावेळी मोठा गाव आनंदनगर येथे आरोग्यवर्धिनी केंद्राचं भूमिपूजन करण्यात आलं.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व डॉक्टर या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण बघत असाल तर गेल्या महिनाभरापासून विविध विकास कामांचे भूमिपूजन या शहरामध्ये होत आहेत. आज देखील एक आनंदाची गोष्ट म्हणजे आरोग्यवर्धिनीचे दोन केंद्रांचं आज भूमिपूजन झालेलं आहे. त्याचबरोबर स्टेशन सुशोभीकरणाचं देखील आज भूमिपूजन झालं आहे. या आरोग्यवर्धिनीचे केंद्र आहेत याच्या माध्यमातून नागरिकांना अल्पशा दरामध्ये म्हणजे एक रुपयामध्ये आरोग्याच्या सेवा मिळणार आहेत. त्याचबरोबर ओ पी डी असेल, औषधं असतील हे देखील मोफत असणार आहे. हे लोकांच्या आरोग्याची सेवा देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर हे स्टेशन सुशोभीकरणाचं काम आपण देखील आज सुरू केलेलं आहे. माणसं डोंबिवली स्टेशन जो परिसर आहे याच्यामध्ये तीन लाखहून जास्ती नागरिक रोज ट्रेननी प्रवास करत असतात. स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर त्यांना भकास असं वातावरण दिसतं, पण ते दिसू नये आणि स्टेशन परिसर सुसज्ज आणि स्वच्छ दिसावा याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जी मोहीम राबवली डीप क्लिनिंग, त्याच्याच माध्यमातून हा निधी आपल्याला मिळालेला आहे. आणि रवी पाठक साहेबांचं देखील मी अभिनंदन करेल, त्यांनी आपल्याला हा निधी दिला आणि स्टेशन परिसर याच्यामुळे सुसज्ज आणि सु स्वच्छ होईल. आणि त्याचबरोबर रिक्षा युनियनचे देखील इथे बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत, मी त्यांचं देखील अभिनंदन करीन. ते देखील आपल्याला या स्वच्छता मोहिमेमध्ये सहकार्य करणार आहेत अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे विभाग प्रमुख असतील, आमच्या महिला विभाग प्रमुख, शहर प्रमुख असतील, यांचं मी सर्वांचं अभिनंदन करतो. त्यांनी याने याला कामाला सहकार्य केलेलं आहे.